बांधकाम व्यावसायिकांच्या खर्चात आणि वेळेत बचत करणारा उत्तम दर्जाचा प्लांट म्हणजेच देसाई ग्रुपचा महेंद्र रेडीमिक्स कॉन्क्रीट प्लांट.
नमस्कार, मी स्वप्ना, मुक्तागिरी न्यूज प्रस्तुत ज्योतिष विश्व यामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण दिनांक 17 मार्च ते 23 मार्च 2019 या सप्ताहाचं साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. सर्वात आधी पाहूयात आगामी सप्ताहामध्ये ग्रहमान कसं आहे ते. आगामी सप्ताहामध्ये शनी धनु राशीत राहणार आहे, गुरु वृश्चिक राशीत आहे, मंगळ हा ग्रह दिनांक 21 मार्च पर्यंत मेष राशीमध्ये राहत असून नंतर तो वृषभ राशीमध्ये राहणार आहे. रवी सध्या मीन राशीत आहे, बुध कुंभ राशीमध्ये वक्री चालत आहे. शुक्र हा ग्रह 20 मार्च पर्यंत मकर राशीत आहे आणि त्यानंतर तो कुंभ राशीमध्ये राहणार आहे. आणि आगामी सप्ताहामध्ये सर्वात मोठा राशी बदल होतोय तो म्हणजे राहू आणि केतू या ग्रहांचा. येत्या 23 मार्च रोजी राहू हा ग्रह मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि केतू हा ग्रह धनु राशीमध्ये प्रवेश करणार आहे. आगामी सप्ताहामध्ये चंद्र कर्क, सिंह, कन्या आणि तूळ या चार राशीतून भ्रमण करणार आहे. त्यामुळे आगामी सप्ताह हा मिथुन आणि कर्क या राशींच्या व्यक्तींना विशेष अनुकूल असणार आहे. आता पाहूयात आगामी सप्ताहामध्ये कोणकोणते शुभ मुहूर्त आहेत ते.
सण असो वा उत्सव, स्त्रियांचे सौंदर्य खुलवणारे आणि सोन्यालाही लाजवेल अशी इमिटेशन ज्वेलरी फक्त शुभम इमिटेशन ज्वेलर्समध्ये उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या.
मंगळवार दिनांक 19 मार्च रोजी सायंकाळी 7 पर्यंत साखरपुड्याचा मुहूर्त आहे. शुक्रवार दिनांक 22 मार्च रोजी तुकाराम बीज आहे आणि त्या दिवशी साखरपुडा, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश आणि सकाळी 11 पर्यंत ओटी भरण्याचा मुहूर्त आहे. शनिवार दिनांक 23 मार्च रोजी दुपारी 12 पर्यंत बारसे आणि गृहप्रवेश यांचा मुहूर्त आहे. आता पाहूयात आगामी सप्ताह 12 राशींना काय काय घेऊन येणार ते. मेष रास. मेष व्यक्तींना आगामी सप्ताह हा नोकरी आणि व्यवसाय या दृष्टीने विशेष अनुकूल जाणार आहे. सप्ताहाच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या नोकरी व्यवसायातील महत्त्वाची कामं पूर्ण करू शकणार आहात. संतती सौख्याच्या दृष्टीनेही आगामी सप्ताह तुम्हाला विशेष अनुकूल असाच असणार आहे. व्यवसायातील तुमचे अंदाज बरोबर ठरणार आहेत. व्यवसायातील तुमचे आडाखे अचूक ठरणार आहेत. नोकरीतील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी सप्ताहाचा मध्य तुम्हाला अनुकूल आहे.
सप्ताहाच्या शेवटी मात्र तुम्हाला काही अनावश्यक कामामध्ये तुमचा वेळ वाया जाण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर काही अनावश्यक खर्चही तुम्हाला करावे लागण्याची शक्यता आहे. प्रवासाचं नियोजन हे शक्यतो सप्ताहाच्या मध्यापर्यंत करा. सप्ताहाचा शेवट हा प्रवासासाठी अजिबात अनुकूल नाहीये आणि वाहनं चालवतानाही तुम्हाला दक्षता घ्यावी लागणार आहे. आगामी सप्ताहातील दिनांक 17, 18, 19, 20 आणि 23 हे सर्व दिनांक तुम्हाला अनुकूल आहेत. आता पाहूयात वृषभ व्यक्तींना आगामी सप्ताह कसा जाणार आहे ते. वृषभ व्यक्तींना आगामी सप्ताह हा विशेष अनुकूल असणार आहे. तुम्ही तुमचे मनोबल, मानसिक प्रसन्नता या दृष्टीने आगामी सप्ताह तुम्हाला विशेष अनुकूल आहे. तुमची महत्त्वाची कामं तसेच नोकरी व्यवसायातील व्यवहार आणि त्याचबरोबर मुलामुलींच्या प्रगतीच्या दृष्टीने आगामी सप्ताह तुम्हाला विशेष अनुकूल जाणार आहे. तुम्हाला मानसिक प्रसन्नता लाभणार आहे. तुमचे मन अत्यंत आनंदी आणि आशावादी राहणार आहे. तुमच्यामध्ये एक प्रकारची ऊर्जा, एक प्रकारचं चैतन्य निर्माण होणार आहे. सप्ताहाचा शेवट मात्र तुम्हाला काही ना काहीतरी खर्च देणारा आणि मानसिक अस्वस्थता देणारा जाण्याची शक्यता आहे. आगामी सप्ताहातील 17 ते 22 हे सर्व दिनांक तुम्हाला विशेष अनुकूल आहेत.
बांधकाम व्यावसायिकांच्या खर्चात आणि वेळेत बचत करणारा उत्तम दर्जाचा प्लांट म्हणजेच देसाई ग्रुपचा महेंद्र रेडीमिक्स कॉन्क्रीट प्लांट.
आता पाहूयात मिथुन रास. मिथुन व्यक्तींना आगामी संपूर्ण सप्ताह हा अनेक दृष्टीने अनुकूल असणार आहे. सप्ताहाची सुरुवात तुम्हाला आर्थिक लाभाची असणार आहे. व्यवसायातील महत्त्वाचे आर्थिक व्यवहार, त्याचबरोबर महत्त्वाची आर्थिक कामे, व्यवसायातील गुंतवणूक यासाठी सप्ताहाची सुरुवात तुम्हाला विशेष अनुकूल आहे. नोकरीमध्ये जर काही इन्क्रीमेंटचे तुमचे चान्सेस असतील तर त्यासाठी सप्ताहाची सुरुवात तुम्हाला विशेष अनुकूल असणार आहे. सप्ताहामध्ये तुमच्याकडे प्रचंड ऊर्जा असणार आहे, तुमचं मनोबल अतिशय चांगलं असणार आहे आणि त्याचबरोबर तुम्ही आगामी सप्ताहामध्ये मानसिकदृष्ट्या प्रसन्न राहणार आहात. आगामी सप्ताहाच्या शेवटी महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी काही अनुकूल योग आहेत. संतती सौख्याच्या दृष्टीने आगामी सप्ताहाचा शेवट तुम्हाला अनुकूल असणार आहे. त्यामुळे महत्त्वाचे निर्णय जर तुम्हाला काही घ्यायचे असतील तर ते शक्यतो सप्ताहाच्या शेवटी घ्यावेत. आगामी संपूर्ण सप्ताह हा तुम्हाला प्रवासासाठी विशेष अनुकूल असणार आहे. आगामी सप्ताहातील 17 ते 23 हे सर्वच दिवस तुम्हाला विशेष अनुकूल आहेत.
आता पाहूयात कर्क रास. मिथुन व्यक्तींप्रमाणेच कर्क व्यक्तींना देखील आगामी सप्ताह हा अनुकूल आहे. व्यवसाय, नोकरीतील प्रगती आणि व्यवसायामधील आर्थिक लाभ या दृष्टिकोनातून तुम्हाला आगामी सप्ताह विशेष अनुकूल असणार आहे. व्यवसायामध्ये जर काही उधारी उसनवारी असेल किंवा जुनी येणी वसूल करायची असतील तर त्यासाठी तुम्हाला आगामी सप्ताह हा विशेष अनुकूल असाच आहे. आगामी सप्ताहामध्ये तुम्ही मनोबल आणि जिद्दीच्या जोरावर कार्यरत राहून अनेक कामं मार्गी लावणार आहात. आगामी संपूर्ण सप्ताह हा तुम्हाला प्रवासासाठी अनुकूल आहे. तुम्हाला नोकरीनिमित्त किंवा व्यवसायानिमित्त प्रवास करावा लागण्याची शक्यता आहे. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला एखादी सुसंधी लाभेल आणि त्या सुसंधीचा तुम्ही योग्य तो फायदा उठवू शकणार आहात. एकूणच कर्क व्यक्तींना सुद्धा आगामी सप्ताह हा अत्यंत उत्साहाचा, नवीन उमेदीचा असाच असणार आहे. आगामी सप्ताहातील सर्वच दिवस तुम्हाला विशेष अनुकूल आहेत. आपणालाही ज्योतिषशास्त्रीय काही मार्गदर्शन हवं असेल किंवा आपल्या जन्मपत्रिकेवरून काही समस्या सोडवायच्या असतील तर आपण नक्की भेट द्या गार्गी ज्योतिषालय, संभाजीनगर, सातारा. आता पाहूयात सिंहरास. सिंह व्यक्तींना आगामी सप्ताह हा थोडासा काळजी करायला लावणारा असाच आहे. सप्ताहाच्या सुरुवातीला तुम्हाला मानसिक अस्वस्थता जाणवेल. कामे पूर्ण होत नसल्यामुळे तुमची चिडचिड होणार आहे. तुम्हाला एखाद्या मनस्तापदायक घटनेला सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे सप्ताहाच्या सुरुवातीला तुम्हाला आरोग्याच्या तक्रारींना सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. एखादा अनावश्यक खर्च तुमच्या समोर येऊन उभा राहण्याची शक्यता आहे. सप्ताहाच्या उत्तरार्धात मात्र तुमचं मनोबल ठीक राहील, तुमचे मानसिक अस्वस्थता कमी होईल आणि नोकरी व्यवसायातील कामं तुम्ही सप्ताहाच्या उत्तरार्धामध्ये मार्गी लावू शकाल. आगामी सप्ताहाची सुरुवात ही तुम्हाला प्रवासासाठी अजिबात अनुकूल नाहीये. तुम्हाला वाहने चालवताना विशेष दक्षता घ्यावी लागणार आहे. आगामी सप्ताहातील दिनांक 19 ते 23 हे दिवस तुम्हाला विशेष अनुकूल आहेत.
बांधकाम व्यावसायिकांच्या खर्चात आणि वेळेत बचत करणारा उत्तम दर्जाचा प्लांट म्हणजेच देसाई ग्रुपचा महेंद्र रेडीमिक्स कॉन्क्रीट प्लांट.
कन्या व्यक्तींना आगामी सप्ताह कसा आहे हे आता आपण पाहणार आहोत. कन्या व्यक्तींना आगामी सप्ताहाचा उत्तरार्ध हा विशेष अनुकूल आहे. सप्ताहाच्या उत्तरार्धामध्ये तुम्ही तुमची नोकरी व्यवसायातील, त्याचप्रमाणे घरातील आणि प्रॉपर्टीच्या संदर्भातील कामं मार्गी लावू शकणार आहात. तुमची जिद्द, चिकाटी आणि परिश्रम याचा निकष सप्ताहाच्या उत्तरार्धामध्ये लागणार आहे. सप्ताहाच्या सुरुवातीला तुमची थोडीफार चिडचिड होणार आहे. मानसिक अस्वस्थतेला तुम्हाला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे एखादा अनावश्यक खर्च तुम्हाला सप्ताहाच्या सुरुवातीला करावा लागण्याची शक्यता आहे. सप्ताहाच्या उत्तरार्धात मात्र तुम्हाला प्रवासाचे योग येतील, वैवाहिक सौख्य लाभेल आणि मानसिक प्रसन्नता देणाऱ्या काही घटना घडतील. आगामी सप्ताहातील दिनांक 18, 19, 20 आणि 21 हे सर्व दिवस तुम्हाला अनुकूल असणार आहेत.
सण असो वा उत्सव, स्त्रियांचे सौंदर्य खुलवणारे आणि सोन्यालाही लाजवेल अशी इमिटेशन ज्वेलरी फक्त शुभम इमिटेशन ज्वेलर्समध्ये उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या.
तुळा व्यक्तींना आगामी सप्ताह कसा आहे हे आता आपण जाणून घेऊयात. तूळ व्यक्तींना आगामी सप्ताह हा विशेष अनुकूल आहे. विशेष करून बौद्धिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या व्यक्तींना आगामी सप्ताह हा विशेष सुयशाचा जाणार आहे. आगामी सप्ताहामध्ये तुमचे मनोबल उत्तम राहणार आहे. चंद्राची भ्रमण तुम्हाला विशेष अनुकूल असल्यामुळे तुम्हाला मानसिक प्रसन्नता लाभेल. प्रवासाचे विशेष योग येतील आणि हे प्रवास तुमचे सुखकर होणार आहेत. आगामी सप्ताहामध्ये तुमची मानसिक अस्वस्थता ही कमी होणार आहे. तुम्हाला जाणवत असणाऱ्या अडचणी कमी होणार आहेत आणि त्याचबरोबर आर्थिक लाभाचे सुद्धा काही योग आगामी सप्ताहाच्या उत्तरार्धामध्ये तुम्हाला येणार आहेत. त्यामुळे आर्थिक कामं जी काही आहेत ती शक्यतो तुम्ही सप्ताहाच्या उत्तरार्धामध्ये करावीत. आगामी सप्ताहातील दिनांक 17, 18, 19, 20, 21 हे सर्व दिवस तुम्हाला अनुकूल आहेत. वृश्चिक व्यक्तींना आगामी सप्ताह हा अनेक दृष्टीने अनुकूल आहे. आगामी सप्ताहामध्ये होणारी चंद्राची भ्रमण तुम्हाला विशेष अनुकूल आहेत. त्यामुळे आगामी सप्ताहामध्ये तुम्हाला दैनंदिन कामामध्ये सुयश लाभेल. तुमचे रोजचे जे काही व्यवहार आहेत, व्यवसायातली रोजची जी काही कामं आहेत, त्याचबरोबर नोकरीमधली जी काही कामं आहेत ती व्यवस्थितरित्या पार पडणार आहेत. तुम्हाला मानसिक प्रसन्नता देणाऱ्या, मनोबल वाढवणाऱ्या काही घटना घडणार आहेत. अत्यंत उत्साहाने आणि उमेदीने आगामी सप्ताहभर तुम्ही कार्यरत राहणार आहात. सप्ताहाच्या शेवटी मात्र काहींना आरोग्याच्या तक्रारी जाणवतील किंवा कामे विलंबाने मार्गी लागण्यामुळे तुमची चिडचिड होण्याची शक्यता आहे. आगामी सप्ताहातील 17 ते 22 हे सर्व दिनांक तुम्हाला अनुकूल आहेत.
बांधकाम व्यावसायिकांच्या खर्चात आणि वेळेत बचत करणारा उत्तम दर्जाचा प्लांट म्हणजेच देसाई ग्रुपचा महेंद्र रेडीमिक्स कॉन्क्रीट प्लांट.
आता पाहूयात धनु व्यक्तींना आगामी सप्ताह कसा जाणार ते. धनु व्यक्तींना सप्ताहाची सुरुवात ही थोडी मानसिक अस्वस्थतेची अशीच असणार आहे. सप्ताहाच्या सुरुवातीला काही वादविवादाचे प्रसंग उभे राहतील आणि त्यामुळे तुम्हाला मानसिक अस्वस्थतेला सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. तुम्हाला आरोग्याच्या काही तक्रारी जाणवतील. सप्ताहाच्या उत्तरार्धात मात्र तुमचे मनोबल आणि आत्मविश्वास वाढवणाऱ्या काही घटना घडतील. सप्ताहाच्या उत्तरार्धामध्ये होणारी चंद्राची भ्रमण तुम्हाला विशेष अनुकूल असल्यामुळं तुमची जी काही महत्त्वाची कामं आहेत, नोकरी व्यवसायातील जी काही दैनंदिन कामं आहेत ती शक्यतो तुम्ही सप्ताहाच्या उत्तरार्धामध्ये पूर्ण करावीत. सप्ताहाच्या उत्तरार्धामध्ये तुम्हाला सार्वजनिक कामामध्ये प्रतिष्ठा लाभेल, मानसन्मानाचे योग येतील आणि तुमचे मनोबल उत्तम राहणार आहे. आगामी सप्ताहाचा उत्तरार्ध हा तुम्हाला प्रवासासाठी विशेष अनुकूल आहे. आगामी सप्ताहातील दिनांक 19 ते 23 हे दिवस तुम्हाला विशेष अनुकूल असणार आहेत.
सण असो वा उत्सव, स्त्रियांचे सौंदर्य खुलवणारे आणि सोन्यालाही लाजवेल अशी इमिटेशन ज्वेलरी फक्त शुभम इमिटेशन ज्वेलर्समध्ये उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या.
आता पाहूयात मकर रास. मकर व्यक्तींना आगामी सप्ताह हा आर्थिक लाभाच्या दृष्टीने विशेष अनुकूल असणार आहे. विशेषतः बौद्धिक, शैक्षणिक आणि कायदा क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना आगामी सप्ताह हा विशेष आर्थिक लाभाचा जाणार आहे. वैवाहिक सौख्य लाभेल, कौटुंबिक सौख्य लाभेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी वेळ देऊ शकाल. त्याचबरोबर कुटुंबाबरोबर काही आनंदी क्षण घालवाल. सप्ताहाच्या शेवटी तुमचा इतरांवर प्रभाव राहणार आहे. सार्वजनिक क्षेत्रातील किंवा सामाजिक क्षेत्रातील जर काही महत्त्वाची कामं असतील तर ती तुम्ही शक्यतो सप्ताहाच्या उत्तरार्धात करावी. सप्ताहाच्या उत्तरार्धामध्ये तुम्हाला सार्वजनिक कामामध्ये सुयश लाभेल आणि त्याचबरोबर सार्वजनिक क्षेत्रामध्ये तुम्हाला मान आणि प्रतिष्ठा लाभेल. आगामी सप्ताहातील दिनांक 17, 18, 19, 22 आणि 23 हे दिवस तुम्हाला विशेष अनुकूल आहेत. आपणालाही ज्योतिषशास्त्रीय काही मार्गदर्शन हवं असेल किंवा आपल्या जन्मपत्रिकेवरून काही समस्या सोडवायच्या असतील तर आपण नक्की भेट द्या गार्गी ज्योतिषालय, संभाजीनगर, सातारा. आता पाहूयात कुंभ व्यक्तींना आगामी सप्ताह कसा जाणार ते. कुंभ व्यक्तींना आगामी सप्ताहामध्ये नोकरी आणि व्यवसायातील वरिष्ठांचं विशेष सहकार्य लाभणार आहे. तुमची शासकीय कामं आगामी सप्ताहामध्ये पूर्ण होणार आहेत. व्यवसायामध्ये जर तुम्हाला एखादं शासकीय काम असेल किंवा सरकारी टेंडर या संदर्भातलं काही काम असेल तर ते पूर्ण करण्यासाठी आगामी सप्ताह तुम्हाला विशेष अनुकूल आहे. आगामी सप्ताहातील चंद्राची भ्रमण ही तुम्हाला विशेष अनुकूल नसली तरी सप्ताहाचा मध्य तुम्हाला मानसिक प्रसन्नतेचा आणि आनंददायी असाच असणार आहे. सप्ताहाच्या मध्यामध्ये शक्यतो तुम्ही तुमची महत्त्वाची कामं करावीत. प्रवासाचे जर काही नियोजन करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला सप्ताहाचा मध्य हा विशेष अनुकूल आहे. सप्ताहाच्या शेवटी मात्र तुम्हाला आरोग्याच्या काही किरकोळ किरकोळ तक्रारींना सामोरं जावं लागेल. आर्थिक लाभाच्या दृष्टीने मात्र सप्ताहाचा शेवट हा तुम्हाला विशेष अनुकूल जाणार आहे. आगामी सप्ताहातील दिनांक 19, 20 आणि 23 हे दिवस तुम्हाला विशेष अनुकूल आहेत.
सण असो वा उत्सव, स्त्रियांचे सौंदर्य खुलवणारे आणि सोन्यालाही लाजवेल अशी इमिटेशन ज्वेलरी फक्त शुभम इमिटेशन ज्वेलर्समध्ये उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या.
मीन रास. आगामी सप्ताह हा मीन व्यक्तींना विशेष प्रभावाचा आणि आनंदाचा असणार आहे. आगामी सप्ताहामध्ये तुमचा विशेष प्रभाव असणार आहे. अत्यंत मनोबलाने आणि अत्यंत जिद्दीने आणि चिकाटीने कार्यरत राहून तुम्ही हाती घेतलेल्या कामात यश मिळवणार आहात. तुमचे मनोबल आणि आत्मविश्वास उत्तम राहणार आहे. प्रवासाच्या दृष्टीने काही अनुकूल योग येणार आहेत. तुम्हाला नोकरीनिमित्त किंवा व्यवसायानिमित्त प्रवास करावा लागेल. सप्ताहाच्या शेवटी तुमचं मनोबल आणि आत्मविश्वास वाढवणाऱ्या काही घटना घडतील. वैवाहिक जीवनामध्ये तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे अनुकूल असे सहकार्य लाभेल आणि त्यामुळे तुम्ही आनंदी राहणार आहात. आगामी सप्ताहातील दिनांक 17, 18, 21 आणि 22 हे दिवस तुम्हाला विशेष अनुकूल आहे. आपणालाही ज्योतिषशास्त्रीय काही मार्गदर्शन हवं असेल किंवा आपल्या जन्मपत्रिकेवरून काही समस्या सोडवायच्या असतील तर आपण नक्की भेट द्या गार्गी ज्योतिषालय, संभाजीनगर, सातारा. तर हे होतं 17 मार्च ते 23 मार्च या सप्ताहाचं साप्ताहिक राशी भविष्य. पुन्हा भेटूयात पुढच्या सप्ताहामध्ये. तोपर्यंत नमस्कार.